Vrushabh rashi अठरा ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. वृषभ राशी ऑगस्टचा चौथा आठवडा तुमच्या राशीच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो. अठरा ते चोवीस ऑगस्ट या आठवड्याबद्दल बोलायचे झाले तर आठवड्याच्या सुरुवातीला सूर्य सिंह राशीत प्रवेश करतोय. याशिवाय एकवीस ऑगस्ट रोजी शुक्र कर्क राशीत प्रवेश करेल. तर इतर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात राहू कुंभ राशीत, शनी मीन राशीत वक्री स्थितीत असेल. अशा परिस्थितीत या आठवड्यात झालेल्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर कर्क राशीत बुध शुक्र यांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग तयार होत आहे. यासोबतच मंगळ कन्या राशीत असल्याने मीन राशीसोबत ससप्तक योग आणि राहूसोबत षडाष्टक योग तयार होत आहे, ज्यामुळे महालक्ष्मी, गजकेशरी आणि त्रिग्रही यांच्यासोबत शशी आदित्य योग तयार होत आहे. अशा परिस्थितीत हा आठवडा वृषभ राशीसाठी कसा असेल चला जाणून घेऊयात. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही कामात व्यस्त असाल. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला निकाल मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. कुटुंबात काही शुभ कार्याचे नियोजन करता येईल. प्रेमसंबंधांमध्ये स्पष्टता आणि प्रामाणिकपणा आवश्यक आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही मित्र किंवा नातेवाईकांना भेटू शकता. आरोग्य सामान्य राहील, परंतु तुमच्या आहाराकडे लक्ष द्या. वृषभ राशीसाठी या आठवड्यात चंद्रामुळे चांगले उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कामात यश आणि सरकारी कामातही लाभ मिळू शकतो. सोमवारी तुम्हाला चांगली बातमी मिळेल. प्रिय व्यक्तीपासून वेगळे होण्याची शक्यता आहे आणि कामाचा ताण जास्त असेल. तुमच्यासाठी आनंददायी प्रवास आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी आहे. काही अनावश्यक कामे देखील करावी लागू शकतात. वृषभ राशी, तुम्ही इतरांसोबत कसे सहकार्य करता आणि त्यांच्यासोबत किती चांगले काम करता हे या आठवड्यात तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल. आठवड्याच्या सुरुवातीला पाण्यातील चंद्राची ऊर्जा तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या लोकांशी, विशेषतः जर ते कुटुंबातील असतील तर, मजबूत संबंध प्रस्थापित करण्यास मदत करते. शनिवारी चंद्र कन्या राशीत आल्यावर तुम्हाला स्वतःशी जोडण्यासाठी आणि तुम्हाला काय साध्य करायचे आहे हे पाहण्यासाठी भरपूर संधी मिळतील, कारण अमावस्या तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्यास भाग पाडते. आठवड्याच्या शेवटी सूर्य आणि चंद्र दोघेही कन्या राशीत असल्याने तुमचे नातेसंबंध लक्ष केंद्रित केले जातात. तुमचे हृदय कसे उघडायचे आणि भूतकाळातून पुढे कसे जायचे हे शिकण्यासाठी हे दोन आठवडे खूप तणावपूर्ण असू शकतात. एकंदरीतच वृषभ राशीसाठी आठवड्याची सुरुवात चांगली असेल. आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. तसेच या काळात तुमच्या फिटनेसवर भर द्या. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फार चांगला असणार आहे. तसेच लवकरच तुम्ही फॅमिलीबरोबर फिरायला जाण्याचा प्लॅन कराल. वैयक्तिक विकास आणि साहसाच्या संधी तुमच्या वाटेवर आहेत, म्हणून या क्षणाचा अढळ दृढ निश्चयाने फायदा घ्या. हृदयाच्या बाबतीत प्रेम हवेत असते आणि तुम्ही त्याच्या आकर्षणापासून स्वतःला मुक्त करू शकणार नाही. वृषभ राशी या आठवड्यात स्थिरता आणि भावनिक वाढीचे उत्तम मिश्रण आहे. शुक्र राशीचे भ्रमण सुरू असल्याने तुम्हाला नातेसंबंधांमध्ये सकारात्मकता आढळण्याची शक्यता आहे.
ज्यामुळे तुम्हाला अधिक उघडपणे प्रेम व्यक्त करण्यास मार्गदर्शन मिळेल. आठवड्याच्या मध्यात आर्थिक संधी येऊ शकते, ज्यामुळे अल्पकालीन नफ्यापेक्षा दीर्घकालीन फायद्यांचे मूल्यांकन करणे महत्त्वाचे ठरेल. तुमच्या व्यावहारिक स्वभाव तुम्हाला पर्यायांचे काळजीपूर्वक मूल्यांकन करण्यास मार्गदर्शन करेल. सामाजिक संवाद नवीन आवड किंवा छंद निर्माण करू शकतात, ज्यामुळे सर्जनशीलता निर्माण होऊ शकते. तथापि बुधाचा प्रतिगामी सर्व तथ्यांशिवाय निष्कर्षावर पोहोचण्याविरुद्ध इशारा देतो. वैयक्तिक आणि व्यावसायिक चर्चांमध्ये विशेषतः महत्त्वाचा धडा. प्रेमाच्या आघाडीवर अविवाहित व्यक्ती अशा व्यक्तीला भेटू शकतात जो त्यांच्या विनोदबुद्धीची आणि विश्वासार्हतेची कदर करतो. परस्पर ध्येय आणि स्वप्नांसाठी प्रयत्न केल्यास विद्यमान नातेसंबंध अधिक मजबूत होऊ शकतात. आठवड्याचा शेवट जसजसा जवळ येत आहे तसतसे सर्जनशील प्रकल्प किंवा आरामदायी मनोरंजनात सहभागी होणे विशेषतः फायदेशीर ठरू शकते. तणावमुक्त आणि प्रेरणा प्रदान करण्यास मदत करू शकते.
Vrushabh rashi या आठवड्यात तुमचे लक्ष घरगुती आणि कौटुंबिक बाबींवर केंद्रित असेल. प्रियजनांकडून मिळालेल्या आनंददायी आश्चर्यांमुळे तुमचे मनोबल वाढेल. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. घाईघाईने खर्च टाळा. तुमच्या व्यावसायिक जीवनात तुम्हाला भविष्यात उपयुक्त ठरणारे एक नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळू शकते. आठवड्याच्या मध्यात थोडासा थकवा विश्रांतीची आवश्यकता दर्शवते. तुम्हाला लक्षात येईल की साधे आनंद तुमच्या सुसंवादाची भावना कशी पुनर्संचयित करतात. वृषभ राशी, असुरक्षितता ही कमकुवतपणा नाहीये, ती एक कंपास आहे जी जीवन तुमचे लक्ष कुठे मागत आहे ते दर्शवते. एकवीस तारखेच्या सुमारास सर्व काही जागी ठेवण्यासाठी ओढणे अटळ वाटू शकते, परंतु खूप लवकर स्थिरता आणल्याने येण्याची वाट पाहत असलेला धडा बंद होऊ शकतो. अस्वस्थता तुमच्या छातीत स्थिर असल्यासारखी गुंजत असतानाही अस्वस्थतेसह बसा. तेवीस आणि चोवीस तारखेच्या दरम्यान जर तुम्ही तुमच्या भावना प्रत्यक्षात काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत ते ऐकू शकलात तर एक लपलेली प्रगटीकरण खिडकी उघडू शकते. ते अडथळे नाहीत, ते संदेशवाहक आहेत. जर एखाद्या संबंधामुळे हीच वेदना सतत होत राहिली तर तुमचा नमुना पहा आणि जर तुम्हाला खात्री नसेल की कृती करायची की वाट पाहायची तर तुमचा चंद्र वाचा. वृषभ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान रंग हिरवा असेल, भाग्यवान क्रमांक नऊ असेल आणि भाग्यवान दिवस शुक्रवार असणार आहे. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा शुभ असणार आहे.